तर का गाईस, फायनली बाप्पाची मूर्ती निघलेली आहे आणि आता थोड्या वेळात बस आगमन चालू होऊन जाईल. तर लाइटिंग तर बघा, लेझर लाईट इतकी भारी लावली ना. समोर आपले गणपती बाप्पा येत आहे आणि बाप्पा आता इथंच येणार आहे. तेव्हा गाईस तिथं ते बलूनच अडकून गेलं. Hello guys and welcome back to my channel. तर आज आहे बदलापूरच्या राजाचं आगमन. तर आता मी चाललोय आणि हे बघा, हे आहे बदलापूर स्टेशन आणि तुम्हाला नाही का बदलापूर स्टेशनच्या त्या समोरच्या साईडला जायचे आणि तिकडनं सरळ सरळ जाते ना तर तिकडं आहे आपल्या बाप्पाची मूर्ती आणि बाप्पाची मूर्ती आता तयार झाली आहे. तर चला मग जातो आणि बघतो. अजून माझा मित्र काय आला नाही, चेतन काय अजून आलं नाही आहे. व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी बोलूया गणपती bappamorya, बदलापूरच्या राजाचा विजय असो. गाईस आता क्रेन आलेलं आहे आणि या क्रेननी बाप्पाला उचलते आणि त्या ट्रॉलीवरती ठेवते. यावर्षी बाप्पाची मूर्ती खूप उंच आहे.
फायनली बाप्पाची मूर्ती निघलेली आहे आणि आता थोड्या वेळात बस आगमन चालू होऊन जाईल. तर तुम्ही फक्त ब्लॉग शेवटपर्यंत बघा, थोड्या वेळात बस आगमन आता स्टार्ट होऊन जाईल. गणपती बाप्पा इकडनं येणार, या सरळून जाणार, कारण सरळूनच मंडप आहे आणि इकडनं जाणार आहे या ब्रिजच्या म्हणजे पूर्ण फिरून जाणार आहे. तर बघू शकता अजून बाप्पा आलेले नाही आहे. तर आता बाप्पा येच लागलेत, बाप जाते मग मंडपच्या इथं, मग आपल्या बाप्पाचं आगमन जोरात शोरात होऊन जाईल चालू. तर का गाईस आता ना ब्रिजच्या वरून एक शॉट घेतो मी आणि तुम्हाला दाखवतो, कारण हे जे शॉट घेते ते मला आठवण येते की मी काळ्या चौकीचा गणपतीला पण ही शॉट घेतला. तर चला माझा तुम्हाला मी ते शॉट दाखवतो. जर का बाप्पाचा फेस रिव्हील झाला असता ना तर ही शॉट एकदम भारी आला असता. मूर्ती इतकी मोठी आहे ना, तुम्हाला काय सांगू. हे बघा गाईस, फक्त मूर्तीने झाकलेली आहे. तर का गाईस फायनली बाप्पा येत तिथे, अजून बस थोड्या वेळात आगमन आपल्या बाप्पाचं चालू होऊन जाईल. तर का नाही का गाईस गांधी चौकाहून आपल्या बाप्पाचं आगमन मला असं वाटतं होऊन चालू, पण बाप्पाचं आगमन होईन कारण नाशिक ढोल हे सगळं अजून काय आले नाही. मोरया. गाईस बाप्पाची मूर्ती इतकी उंच आहे ना, अजून मागचं प्रबल म्हणजे अजून ते अर्ध केले आणि जो प्रबल असेल ना वरचा तो तुम्हाला माहीत पडेल की बाप्पाची मूर्ती किती मोठी आहे.
तर का नाही का गाईस, ढोल पथक पण आता झाली चालू आणि थोड्या वेळ पण आता लवली बीट्स पण होऊन जाईल चालू. आणि हे तुम्ही बघू शकतात आपले बाप्पा यायच लागलेत. आता कुळगावमध्ये आलेत आहे बाप्पा आणि थोडं थोडं अजून पुढं पण ट्रॅफिक चांगली लागलेली आहे. तर का गाईस आता बस थोड्या वेळात आता बाप्पा आपले येत आहे. लाइटिंग तर बघा, लेझर लाईट इतकी भारी लावली ना. आणि इथं समोर आहे आपले विठ्ठल माऊली, माऊलीचं दर्शन झालं आता. म्हणजे बघा गाईस, लाईट तर बघा तुम्ही फक्त, badlapur cha Raja दोन हजार पंचवीसचा. आणि हे बघा समोर गाईस, तिकडं आपले बाप्पा जाते आणि वर लिहिलं आहे badlapur cha Raja. आता बस तिकडं बाप्पा जाते, जेव्हा ओपनिंग होईल तेव्हा तुम्ही फक्त शूट बघा बस.
हार्दिक स्वागत. माघी गणेशोत्सव मंडळ स्टेशन पाडा सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत.
तर का काही समोर आपले गणपती बाप्पा येत आहे आणि बाप्पा आता इथंच येणार आहे. बघू शकता गाईस लाईट बीट तुम्ही
ती वाजवणाऱ्याची ट्रॉली पुढे गेली का पब्लिकने ट्रॉलीच्या मागे थांबा, कोणी पुढे थांबू नका. ट्रॉली पुढे आली का पब्लिकनी.
आलेले आहे. मोरया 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 मोरया. तेव्हा गाईस तिथं ते बलूनच अडकून गेलं badlapur cha Raja. आणि इथं मस्त पडद्याच्या मागं आहे आपल्या गणपती बाप्पा.
आपल्या समोर आहे badlapur cha Raja दोन हजार पंचवीस. गाईज, बाप्पाची मूर्ती इतकी सुंदर आहे ना.
बघा, फायनली बदलापूरच्या राजाचं आगमन झालेलं आहे. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि फॉलो करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.